कधी तुमच्या लक्षात आलं नाही का की अचानक तुमच्या त्वचेवर खाज आणि उठाव येतात? urticaria, ज्याला आपण पित्ती म्हणतो, हे त्रासदायक खाजणारे चट्टे असतात जे तुमच्या शरीरावर कुठेही येऊ शकतात. हे चट्टे लाल असू शकतात किंवा तुमच्या त्वचेच्या रंगाचे असू शकतात, वेगवेगळ्या आकाराचे असतात आणि बऱ्याचदा काही तासांत येतात आणि जातात. कधीकधी ते एकत्र येऊन मोठे चट्टे बनवतात. मुख्यत्वे तीन प्रकार आहेत. अक्यूट urticaria, जो सहा आठवड्यांपेक्षा कमी काळ टिकतो, क्रॉनिक urticaria, जो सहा आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकतो, आणि फिजिकल urticaria, जो थंडी, उष्णता किंवा दाब यासारख्या बाह्य घटकामुळे होतो. तर या खाज सुटण्यात या त्रासाचे कारण काय आहे? हे सर्व काही त्वचेच्या पेशीमधून सोडल्या जाणाऱ्या histamine आणि इतर रसायनाबद्दल आहे. अलर्जी, संसर्ग, तणाव आणि अगदी उष्णता किंवा थंडी यासारखे शारीरिक घटक देखील हे ट्रिगर करू शकतात. सामान्य ट्रिगर्समध्ये ॲलर्जेन्स, शेलफिश आणि काजू यासारखे पदार्थ, औषधे आणि किडे चावणे देखील समाविष्ट आहे. जरी बहुतेक पित्ती हानिकारक नसतात, तरी ते कधीकधी अनाफिलेक्सिस नावाच्या अधिक गंभीर अलर्जिक प्रतिक्रियेचे लक्षण असू शकतात. जर असं झालं तर ताबडतोब डॉक्टरांची मदत घ्या. अक्यूट urticaria सहसा आपोआप बरा होतो, परंतु क्रॉनिक प्रकरणामध्ये दीर्घकालीन काळजीची आवश्यकता असू शकते. जागे जागरूक रहा आणि तुमचे ट्रिगर्स नियंत्रित करा, कारण कोणालाही अचानक खाज येणे आवडत नाही.
जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.